घे की माझं घे की माझं घे की माझं घे ना वादळ. बस बस गाडीत. अय, गाडी घे चल. बेवड्या थांब, तुला दाखवतो. बेवड्या थांब, तुला दाखवतो. बेवड्या थांब, तुला दाखवतो. गाडीचा नंबर घेतला. अहो, दारू प्यायले फुल. नमस्कार, आपण आता शास्त्रीनगर चौकामध्ये आहोत. आता एक प्रकार इथं खूप वाईट घडला आहे. एक बी बी एम डब्ल्यू चालवणारा चालक आला होता आणि ते आत्ता एक असली चाळी करत भर रस्त्यावरती लघवी करत होता आणि तो आणि त्याचा मित्र दोघंही दारू पेले होते आणि ते फुल स्पीडने वाघोलीच्या दिशेने निघून गेले आहेत. व्हिडिओमध्ये दिसतंय की ते दोघं पण दारू पिऊन गाडी चालवत आहेत. याच्यावरती कारवाई झाली पाहिजे.